एवढं प्रत्येकाचे काढणार.
तेव्हा पण येऊ शकता. तिथं राहिले तेवढे आणि आताच कारवाई जेसीबी तासावर
सगळं काढून आजी कोणाचं आहे हा? आमचं इलेक्ट्रिकल
आहे आमच्याकडे यंत्रणा.
घ्या ना, घ्या ना, आपली यंत्रणा आहे ना, काय थांबताय? हे कधी काढणार? घ्या ना, काढून घ्या ना, घ्या जरा काढून घ्या.
सर्वांना दिल्या होत्या, पण तुम्हाला वाटलं आपलं अतिक्रमण या डीपी रोड आहे, डीपी रोडमध्ये जेवढ्या टपऱ्या होत्या तेवढ्या आम्ही हलवल्या. आता काहींचे अनधिकृत टपऱ्या आहे, म्हणजे शेड असेल, काही दुकानं असेल,
अनधिकृत असेल तर आम्ही सगळं काढणार, कोणाला सोडणार नाही. असं घ्यायची राहिली जिने वगैरे जे मार्जिन स्पेस मध्ये काय असेल ते सगळं काढणार, कोणाचीच हे करणार नाही.
काही जिने असतील बाहेर. किती दिवस लागले असतील?
कारण आता आपली दिवसेंदिवस संख्या वाढती, लोकसंख्या वाढती, लोकांना नागरिकांना चालायला जागा नाही रस्त्यावरती, त्यामुळे वाहतुकीला अडथळा येतो. अतिक्रमण अतिक्रमण बऱ्याच लोकांनी पूर्वीपासून अतिक्रमण केले, सर्व आपण अतिक्रमण काढले.
यापूर्वी देखील नेर साहेब असतील, विभागीय अधिकारी निर्मला गायकवाड असतील, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात मोहीम राबवून या ठिकाणी पूर्णपणे अतिक्रमण निर्मूलन मुक्त सातपूर केलं होतं. पुन्हा सातपूरला अतिक्रमण झालं आणि पुन्हा ही वेळ काय येते वारंवार?
नाही, आपण बी आता पूर्ण नाही, आपण आता नागरिकांना अनेक वेळा आपण सूचना करतो, अनेक वेळा आपण कारवाई बी करतो, परंतु नागरिक परत अतिक्रमण करतात. पण यापुढे अतिक्रमण होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ महापालिका.
नाही, जे बाहेर जे बसणारे फळ विक्रेते असेल किंवा भाजी विक्रेते असेल त्यांची काय व्यवस्था केली आपण?
त्यांना आपण झोन दिले, त्यांना आपण स्पेसिफिक फेरीवा मुक्त फेरीवाला झोन दिले, परंतु लोक हे कोणीच फेरीवाला मुक्त फेरीवाले झोनमध्ये व्यवसाय करत नाही.
नाही का करत नाही मग याचं त्याच्यामागे काहीतरी आपण त्याच्यावर काय करणार नाही, न करणार काय कारवाई करणार?
त्यांचं म्हणणं असं तिथं गिराईक येत नाही बुवा त्या फेरीवाला झोनमध्ये. तर ते करणार आपण मुक्त फेरीवाला सगळ्यांना आपण मुक्त जिथं झोन दिला असेल तिथं आपण यांना शिफ्ट करणार.
सो बारा.